एम एन टीच्या विशेष मुलाखत या कार्यक्रमात आपलं सर्वांचं स्वागत. मानवाच्या विवेक बुद्धीला बुद्धाने आवाहन केले आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असा आजचा विषय आहे. मित्रांनो, एकोणीसशे पंचावन्न ला बाबासाहेब आंबेडकरांनी नालासोपारा येथे एक व्याख्यान दिलं आणि त्या व्याख्यानामध्ये बाबासाहेबांच्या एकूणच विचाराची महती लोकांना सांगितलेली आहे. लोकांच्या दुःखाचं निवारण कशामध्ये शक्य आहे याचा उपाय सांगितलेला आहे. बुद्ध म्हणतात की मी सांगतोय त्यावर विश्वास ठेवू नका, तुमच्या बुद्धीला पटत असेल तर ते स्वीकारा. एवढं स्वातंत्र्य कुठल्याही धर्मसंस्थापकाने दिलेलं नाही आहे. आणि बाबासाहेबमध्ये बाबासाहेब या व्याख्यानामध्ये मोहम्मद पैगंबरांचा उल्लेख करतात, येशू ख्रिस्तांचा उल्लेख करतात, जे प्रेषित आहेत, ज्यांनी स्वतःलाच एक घोषित केलेलं आहे आणि त्यांनी आपल्या दुःखाची कारणं सुद्धा वेगळी सांगितलेली आहे. मात्र बुद्धाच्या तत्वज्ञानाविषयी बाबासाहेब ठाम आहेत. एके ठिकाणी बाबासाहेब असंही म्हणतात की फ्रेंच राज्यक्रांतीला ही मानवी मूल्य मिळाले असतीलही, परंतु जगाला खऱ्या अर्थाने बुद्धाच्या विचाराची गरज आहे. हे जगाला जर सुखी ठेवायचं असेल तर बुद्धाच्या विचाराशिवाय तरुणोपाय नाही. या विषयाची मांडणी करण्यासाठी आपल्यासोबत अकोल्यावरून मिलिंद वानखडे सर जोडलेले आहेत. नेहमीप्रमाणे आपण त्यांना वेगवेगळ्या विषयावर चर्चेसाठी बोलवत असतो. तेव्हा सर आपलं खूप खूप आभार, खूप खूप धन्यवाद. आजचा जो विषय ठेवलेला आहे आपल्या आवडीचा आहे, तेव्हा या विषयाच्या संदर्भात काय माहिती द्या वानखडे सर? बोला सर. वानखडे सर.
हा बोला.
हा बोला म्हटलं.
मानवाच्या विवेक बुद्धीला केवळ बुद्धाने आव्हान केलेलं आहे, हा जो विषय आहे या विषयाची मांडणी करत असताना आपल्याला बुद्धाच्या आधीची परिस्थिती समजून घ्यावी लागेल की सव्वीसशे वर्षापूर्वी भारतामध्ये आर्य ब्राह्मणांनी निर्माण केलेली जी चातुर्वर्ण व्यवस्था आहे आणि ही जी परिस्थिती आहे, यामध्ये या परिस्थितीमध्ये तत्कालीन समाजासाठी त्यांनी त्यांचे जे विचार आहेत ते विचार जेव्हा समाजामध्ये त्यांनी पसरवले होते त्यामध्ये अनैतिकता होती, मदिरेचं सेवन होतं. आणि हे पाहतो आपण, हे देवादिकांनी सुद्धा, ब्राह्मणी देवादिकांनी सुद्धा मदिरा, अनैतिकता या गोष्टींचा उच्चांक तेव्हा समाजाने गाठला होता. अनेक उदाहरणं देता येतील त्यामध्ये, जे पौराणिक स्त्रिया सुद्धा आहेत त्यामध्ये, आणि त्यांच्या या उच्चांकाला आणि त्यांच्या या व्यभिचारालाच ही समाज संपूर्ण बळी पडला होता. अशा अवस्थेमध्ये या भारतभूच्या या क्षितिजावर एक सूर्य प्रकाशित झाला, तो म्हणजे भगवान गौतम बुद्ध. आणि भगवान गौतम बुद्धांनी या परिस्थितीला त्यांनी जेव्हा विरोध केला, विरोध तरी काय होता की भगवान गौतम बुद्धांना समाजात असलेली जी अनैतिकता आहे, ही जी गैरवर्तणूक आहे, या गैरवर्तणुकीला भगवान गौतम बुद्धांनी जेव्हा विरोध केला तेव्हा त्यांनी मानवाच्या सुखासाठी, मानवाच्या कल्याणासाठी त्यांनी जो आपला धम्म सांगितला, हा त्यांनी धम्म सांगत असताना इथे त्यांनी आपला धम्म लोकांनी स्वीकारावा अशी कुठल्याही धर्माप्रमाणे त्यांनी काही बळजबरी केलेली नव्हती. त्यांनी यामध्ये पूर्ण व्यक्तीला स्वातंत्र्य दिलं होतं की तुमच्या बुद्धीच्या पटलावर ही जर गोष्ट सत्य ठरत असेल, सत्य उतरत असेल तरच हे स्वीकारा, अन्यथा नाही स्वीकारलं तरी हरकत नाही. परंतु ज्या गोष्टींचा त्यांना साक्षात्कार झाला, जे सत्य त्यांना या विश्वामधलं सत्य जेव्हा त्यांनी शोधलं, जे सत्य त्यांच्या समोर आलं ते म्हणजे आर्य सत्य. आणि या आर्य सत्याचा त्यांनी हा जो नैसर्गिक विचार जो आहे, हा नैसर्गिक विचार, हे तत्वज्ञान, नैसर्गिक तत्वज्ञान त्यांनी जेव्हा समाजाच्या समोर नेलं तेव्हा समाजाच्या समोर मांडत असताना त्यांच्याही मनामध्ये द्विधा अवस्था उत्पन्न झाली होती. कारण लोक समाजामध्ये असे होते की अविचाराचेच फॉलोअर होते, अनैतिकतेचे फॉलोअर होते आणि त्यामध्ये ते लीन झाले होते. अशा अवस्थेमध्ये आपला विचार जो की अनैतिकतेच्या विरोधात आहे, जो की समाज विघातकाच्या विरोधात आहे, जो की अंधश्रद्धेच्या विरोधात आहे, आणि हा विचार लोक कितपत स्वीकारतील या गोष्टींचं त्यांना ही एक चिंता होती. परंतु पुढे त्यांनी क्षणभर विचार करून त्यांना समजलं की हा विचार लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे, लोकांना तो कळला पाहिजे आणि लोकांनी तो समजून घेतला पाहिजे. आणि जर मी हे माझ्याच जवळ माझं तत्वज्ञान जर ठेवत असेल तर मी लोकांना समजून सांगणारा जो विषय आहे या विषयाचा कुठेतरी हे फार समाजाचं नुकसान करतो आहे आणि हे सत्य लोकांपर्यंत जाणार नाही या चिंतेने ते ग्रासले असता त्यांनी हा विचार, ज्याला आपण धम्म म्हणतो, हा लोकांच्या समोर मांडला. आणि त्यामध्ये पूर्ण स्वातंत्र्य दिल्यानंतर कुठल्याही परिस्थितीमध्ये त्यांनी बळजबरी आपल्याला दिसतच नाही की ते लोकांनी स्वीकारावं. आणि त्यांचा हा जो विचार आहे, हे तत्वज्ञान आहे, हे समाज मान्य झाला आणि समाजात हळूहळू पसरायला लागलं. अशी वेळ आली की संपूर्ण भारत हा त्या काळी बौद्धमय झाला. परंतु तेव्हाही तत्कालीन समाजाला जी चिंता होती, म्हणजे जो प्रस्थापित वर्ग आहे त्या प्रस्थापित वर्गाला जी चिंता होती, आजही त्यांना ती चिंता आहे. म्हणूनच आज बुद्धगयेचं आंदोलन आपण पाहतो आहे की प्रस्थापित वर्गाला त्या गोष्टीची चिंता आहे की भगवान बुद्धाचा धम्म हे सांगतो की इथे सर्वांसाठी न्याय, समानता आणि मानवी जीवनाला हा मुक्तीचा मार्ग, म्हणजे दुःखातून मुक्तीचा मार्ग आणि सर्वच बाबीने माणसाची जी उन्नती आहे, प्रगती आहे, हा प्रगतीचा मार्ग हा जेव्हा भगवान बुद्धांनी समाजाच्या समोर मांडला तेव्हा समाजाने याला स्वीकारलं आणि तेव्हा समाज पाहता पाहता हा मार्ग घेऊन आपलं जीवन जगायला त्यांनी सुरुवात केली. तेव्हा समाजामधली अनैतिकता, समाजामधलं व्यभिचार हा नष्ट होत गेला आणि मग अनैतिकताने भ्रष्टाचार करणाऱ्या व्यक्तींच्या या विचाराला कुठंतरी आळा बसला आणि यामुळेच ते चिंतित झाले आणि चिंतित झाल्यामुळेच त्यांना हा धर्म, हा बुद्धाचा जो धम्म आहे हा नको होता. आणि म्हणूनच आपण पाहतो तेव्हाच्याही काळात त्यांनी बुद्धाच्या विरोधात षडयंत्र केलेली आहेत आणि ती षडयंत्र करून बौद्ध धर्मामध्येच त्यांनी कशा प्रकारचे हिनयान आणि महायान पंथ त्यांनी निर्माण केले. पुढे त्यांनी हा धर्म नष्ट करण्यासाठी मोहम्मद घोरी सारख्या व्यक्तीला सुद्धा निमंत्रित करून या देशामध्ये असलेली जी ही बुद्धाची धरोहर आहे, बुद्धाचे विश्वविद्यालय आहे की त्यामध्ये ज्ञान आहे, विज्ञान आहे, त्यामध्ये तर्कशास्त्र आहे, ह्या हे जे विषय जागतिक लेवलवर शिकवल्या जात होते, ही धरोहर त्यांनी कशी संपवलेली आहे हे इतिहासाचे पुरावे साक्ष आहेत. यामध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारची शंका घेण्याचं कुठलंही कारण नाही. परंतु आजही हे पाहत असताना आपल्या लक्षात येते की मानवाच्या विवेकबुद्धीला केवळ बुद्धाने जे आवाहन केलेलं आहे, बुद्ध हा कारण माणूस हा असा एक प्राणी आहे की हा सृजनशील प्राणी आहे, तो नवनिर्माता आहे आणि त्या नवनिर्मितीच्या बलावर त्याने त्याच्या सृजनशीलतेच्या बलावर जगामध्ये अनेक शोध लावलेले आहेत आणि ते शोध पाहतो आहे की आपल्याला आजच्या घडीला आपण पाहतोय की विज्ञानाने किती झपाट्याने प्रगती केलेली आहे. या प्रगतीचा जेव्हा आपण अंदाज घेतो तेव्हा असं लक्षात येते की आज माणूस विज्ञानवादी दृष्टिकोनातून तयार होत आहे आणि विज्ञानवादी दृष्टिकोनातून तयार झालेला माणूस हा जागतिक कीर्तीचा दैदिप्यमान होतो आहे. आणि हीच परिस्थिती एकेकाळी विज्ञान आणि तत्वज्ञान हे विषय शिकण्यासाठी भारतामध्ये जे नऊ विद्या नऊ विश्वविद्यालय विद्यापीठ होती, या नऊ विश्वविद्यालयांमध्ये नालंदा असेल, कुशीनारा असेल, हे जे विश्वविद्यालय आहेत या विश्वविद्यालयांमध्ये जगातले विद्वान या ठिकाणी शिकायला येत होते आणि शिकून जात होते. आणि त्यांनी या विश्वलया विश्वविद्यालयामधून घेतलेलं जे शिक्षण आहे आणि त्यांनी त्यांच्या बुद्धीचा पुरेपूर वापर केल्यानंतर आज आपण पाहतो आहे की जगामध्ये जे वैज्ञानिक शोध लागलेले आहेत, जे वैज्ञानिक शोध आपल्याला पाहायला मिळत आहेत, तो त्यांच्या केवळ आणि केवळ विवेकाचाच हा परिणाम आहे. बुद्धांनी काय केलं की बुद्धांनी मानवी विवेक हा कशा प्रकारे काम करू शकतो. आणि ही हे माणसाला दिलेलं त्यांनी तत्वज्ञान आहे, ही शिकवण आहे. या शिकवणी शिकवणुकीतूनच भगवान बुद्धांनी माणसाला जी प्रज्ञा सांगितलेली आहे. प्रज्ञा काय आहे? प्रज्ञा आहे सत्य आणि असत्य याच्यामधला फरक जो समजून घेतो ती प्रज्ञा आहे, ती विवेकबुद्धी आहे. आणि त्या विवेकाच्या बलाने माणूस आपल्या जीवनाचं सार्थक करून घेतो. माणूस विविध शोध संशोधन करतो आणि विविध प्रकारचे शोध आणि संशोधन जे जगात झालेले आहेत ही केवळ आणि केवळ एक मात्र आपल्या देशातील बुद्धाच्या विचाराने केलेली क्रांती आहे. कारण बुद्धाच्या आधी कोणीही आपल्याला विज्ञानवादी दिसत नाही. आपण तसं पाहतो तर बुद्धाच्या आधीचे सर्व धर्म तयार झालेले आहेत, हे सत्य आहे. मग तो यहुदी असो, इस्लाम असो की ख्रिश्चन असो, सर्व जे धर्माची उत्पत्ती जी निर्माण झालेली आहे हे बुद्धाच्या नंतर आहे.
बरोबर.
आणि आज काही चांगले विचार आपल्याला इकडे तिकडे पाहायला जे मिळतात ते विचार कुठले असतील तर ते या होलसेल मधून घेतलेले आहेत. होलसेल आणि रिटेलर अशी जी प्रक्रिया आपण पाहत असतो. आणि बुद्ध हा या मानवतावादी होलसेलर आहेत आणि हे होलसेलर यांच्याकडून घेतलेलं जे चोरून मोरून जे तत्वज्ञान आहे ते समाजात काही धर्मांमध्ये पसरवण्याचा जो प्रयत्न झालेला आहे आणि त्यांनी त्यांच्या नावाने स्वतःच्या नावाने त्याचा उहापोह केलेला आहे. त्यामुळे आपण पाहतोय की धर्मामध्ये जे काही चांगलं सांगितलेलं आहे ते चांगलं आहे तरी कुठलं आहे, हे भगवान बुद्धाच्या विचारातूनच घेतलेलं आहे.
जी.
मार्क्स पाहतोय.
जी.
हा सर का
हा सर, बुद्धाच्या बुद्धाचा एक सिद्धांत आहे कर्म सिद्धांत, ज्याला आपण कर्म सिद्धांत असं म्हणतो, आणि त्या कर्म सिद्धांतावरच मोठ्या प्रमाणात हा एक डोलारा किंवा त्याला आपण बुद्धाचा धर्म विचार उभा आहे असं म्हणायला हरकत नाही. याबद्दल आपण काय सांगा?
नाही, कर्म सिद्धांत हा भगवान बुद्धाच्या धम्माचा गाभाच आहे. आणि कर्म जसे आपले कर्म असतील त्या कर्माचा विपाक सुद्धा तसाच येतो. हे बुद्धांनी मांडलेलं जे तत्वज्ञान आहे, या जगात कोणतीही गोष्ट तशी उत्पन्न होत नाही. कोणतीही गोष्ट तशी उत्पन्न होत नाही म्हणजे ती गोष्ट उत्पन्न होण्यासाठीच तिला कारण पाहिजे असते.
आणि कारण असल्याशिवाय कोणतीही गोष्ट उत्पन्न होऊ शकत नाही, विनाकारण काहीच निर्माण होत नाही. म्हणून भगवान बुद्धाच्या धम्मामध्ये कर्मविपाक सिद्धांत हा अतिशय महत्वाचा सिद्धांत आहे. अनेक सिद्धांत त्यांनी मांडलेले आहेत. आपण पाहतो आहे की अनेक सिद्धांत आहेत भगवान बुद्धाच्या धम्मामध्ये, त्यामध्ये कर्म विपाक सिद्धांत सुद्धा अत्यंत महत्वाचा आहे की आपली जी कर्म आहे, जसे आपले कर्म असतील तसा त्याचा विपाक म्हणजे परिणाम सुद्धा येत असतो. म्हणून भगवान बुद्धाच्या धम्मामध्ये कर्म सिद्धांताच्या बद्दल त्यांनी म्हटलेलं आहे की हा जो कर्म विपाक सिद्धांत मांडत असताना त्यांनी एका कर्म विपाकाचं उदाहरण देत असताना ते म्हणतात की गाडीच्या मागे म्हणजे बैलाच्या मागे गाडीचे चाक धावत असतात. जसं दुःख दुःख हा माणसाचा पिछा करत राहते, तशाच प्रकारे जसे त्याचे कर्म असतील तसंच दुःख सुद्धा त्याच्या मागे धावत राहते. दुःख कर्म जर दुःखमय असेल, कर्म जर दूषित असेल तर त्याच्या मागे त्याचे कर्म सुद्धा तसेच दुःख खेचून आणतात. आपले कर्म जर चांगले असतील तर त्याचा परिणाम सुद्धा चांगला येतो. असं भगवान बुद्धांनी सांगितलं की जसे कर्म असतील तसा त्याचा परिणाम येतो. आणि आपण पाहतो आहे की चांगले कर्म हे चांगले परिणाम आपल्याला त्याचे अनेकदा दिसून येतात आणि ते सत्य आहे, ते नैसर्गिक सत्य आहे आणि ते नैसर्गिक सत्य हे कुणालाही झाकता येत नाही आणि हे कुणालाही अमान्य करता येत नाही. या नैसर्गिक सत्याचा भगवान बुद्धांनी कर्मविपाक सिद्धांत जो सांगितला आहे की कर्म हे सर्वश्रेष्ठ आहे, म्हणून आपल्याला कर्म करत असताना त्यांनी बौद्ध धर्माचा पाया हा शिलावर त्यांनी घातलेला आहे. शिला शील ही नीव ठेवलेली आहे कर्म करण्यासाठी. भगवान बुद्धांनी आपल्या धम्माचा पायाचा शिलावर उभा केला. आपण हा सर शिलावर हा हा शिलावर त्यांनी उभा केलेला आहे, याच्यातच त्यांनी कर्म घेतलेले आहे.
बोला सर, बोला बोला.
म्हणजे तत्कालीन परिस्थितीमध्ये आपण पाहतो आहे की समाज हा नीतिभ्रष्ट झालेला होता, समाजामध्ये अनैतिकता होती, अत्याचार होता. ह्या सर्व गोष्टी लक्षात घेता भगवान बुद्धांनी सर्वप्रथम माणसाला सुखी करायचं असेल, माणसाला सर्व करायचं असेल, याच्यातून बाहेर काढायचं असेल तर त्याला मानवी जीवनामध्ये सुखी करण्यासाठी भगवान गौतम बुद्धांनी शील मार्ग सांगितला. शील मार्गामध्ये त्यांनी सांगितलं, पाच प्रकारचे शील दिले की हे जगाने मान्य केलेले आहे. जगाला सुद्धा हे शील मान्य आहेत भगवान गौतम बुद्धाचे. आणि या शिलावरच या शिलावरच मानवी समाजाची ही जीवन जगण्याची जी शुद्ध पद्धत आहे याच्यावरच ती अवलंबून आहे. आपण पाहतोय शिलामध्ये शिलामध्ये सांगितलं की हिंसा आहे, चोरी आहे, व्यभिचार आहे, खोटे बोलणे आहे आणि त्याला मदिरा पान करणे किंवा कुठल्याही मादक द्रव्याचं सेवन करणे, या पाच गोष्टींना बुद्धांनी आज समाजाच्या चांगल्या उपलब्धीसाठी जे त्यांनी सांगितले की ज्यामधून समाज हा चांगला निर्माण होईल, ही गोष्ट या पाचही शिलामध्ये जेव्हा ते सांगतात तेव्हा हे पाचही पंचशील हे जगाने स्वीकारलेले आहे. आता आपण असं म्हणू शकतो की चोरी करणाऱ्या माणसाला न्यायिक दंड आहे, व्यभिचार करणाऱ्या माणसाला जगात न्यायिक दंड आहे, खोटं बोलणाऱ्या व्यक्तीला सुद्धा न्यायिक दंड आहे आणि मदिरापान व्यक्ती मदिरापान करून जे व्यक्ती समाजामध्ये नीती भ्रष्टता पसरवतात अशा लोकांनाही जगामधल्या कुठल्याही न्यायालयाने न्यायिक दंड दिलेला आहे. हे तत्वज्ञान आहे भगवान बुद्धाचं आणि हे त्यांच्या धम्माचा एक पाया आहे, बेस आहे, याच्यावर त्यांनी उभं केलेलं आहे. आणि मग आपण पाहतो की याच्यावर उभा असलेला जो समाज आहे तो भीतीपोटी का होईना, जगामधला भीतीपोटी का होईना हे कृत्य करण्यासाठी तो धजावत नाही. आणि जर करत असेल तर त्याला माहिती आहे की याचे येणारे जे परिणाम आहेत ते परिणाम किती भयंकर आहेत, किती वाईट आहेत, ही गोष्ट त्यांना माहिती. परंतु आज आपण पाहत असताना ह्या ज्या काही गोष्टी राजरोसपणे जे सुरू आहेत या गोष्टीला कुठंतरी त्यांना पाठबळ आहे. त्यांच्या त्या पाठबळामुळे ज्या देशामध्ये, ज्या मातीमध्ये कितीही खोल तुम्ही याचं उत्खनन केलं, शोध घेतला तर त्या त्या मातीमध्ये बुद्धाशिवाय दुसरं काहीही सापडत नाही. आणि ज्या मातीत हे सर्व औषध सापडतात त्यांची ही खरी धरोहर आहे. आणि ही धरोहर वास्तव हे सत्य सर्वांना समजलं असल्यानंतर सुद्धा
जी वानखडे सर,
आहेत. बाबासाहेब सुद्धा क्रांती आणि प्रतिक्रांती या पुस्तकामध्ये लिहित आहेत. हे जे काही बुद्ध काळापासून जे प्रतिक्रांती सुरू आहे ही आजही आहे.
वानखडे सर,
हा आज बोला.
जे हे बुद्धाचा हा विचार बुद्धाच्या काळातही सर्वश्रेष्ठ होता, मध्य काळातही सर्वश्रेष्ठ होता आणि बाबासाहेबांच्या काळातही श्रेष्ठ होताच, आज सुद्धा आहे. आज याचं कसं थोडक्यात विश्लेषण कराल? लोकांनी जगाला जगाने बुद्धाला स्वीकारावं यासाठीची जी काही सिद्धांत आहेत ते बुद्धाच्या काळात ती जशीची तशीच आजही आपल्याला मांडता येते, पण परिस्थितीनुसार आपल्याला काय रणनीती करता येईल, शेवटचा प्रश्न, किंवा हा त्यांच्या डोक्यात जर विचार टाकायचा असेल तर आमची काय भूमिका असली पाहिजे, शेवटचा प्रश्न.
बघा सर, काय की भगवान बुद्धांनी सांगितलेला आपला जो हा धम्म आहे हा मानवी कल्याणाचा मार्ग आहे, दुःखातून मुक्तीचा मार्ग आहे, हे जगाला पटलेलं आहे. आणि हे जगाला पटल्यामुळेच जगाने आज बुद्ध स्वीकारलेला आहे आणि बुद्ध स्वीकारलेला आहे हे धा हे वास्तव सत्य हे जगाच्या समोर आहे, आपल्या तुमच्या आमच्या समोरही आहे हे सत्य. हे सत्य त्याही वेळेस भगवान बुद्धाच्याही काळात भारतीयांनी स्वीकारलेलं आहे. मध्ययुगाच्या काळातही हे सत्य वास्तव जसंच तसंच राहिलं, कारण बुद्धाचा धम्म हा तिन्ही काळामध्ये त्रिकालबाधित सत्य आहे, याला कोणीही नाकारू शकत नाही. हे त्रिकालबाधित सत्य, परंतु काही मनुवादी मानसिकतेने भ्रष्ट झालेल्या लोकांना ही जी बुद्धाची सत्यनिष्ठा आहे याच्यावर आक्षेप घेतल्याशिवाय त्यांना काही चैन पडत नाही. आणि म्हणूनच हे लोक अंदर काय आणि बाहेर काय असा दाखवण्याचा जो प्रयत्न करतात, प्रकार करतात, ही गोष्ट आपल्याला चांगलीच माहीत आहे. मग भारताचे प्राईम मिनिस्टर असो, नरेंद्र मोदी असो, हे जगात जेव्हा जातात तेव्हा बुद्धाची मूर्ती सप्रेम भेट करतात आणि सांगतात की मैं तो बुद्ध के देश से आया हूं. परंतु आमच्या भारतामध्ये जे महाबोधी विहार आहे, बुद्ध गयेचं जे विहार आहे, ते मुक्त करण्यासाठी अनंत काळाचा हा लढा सुरू आहे. परंतु इथल्या प्राईम मिनिस्टरला ते खरंच बौद्धांच्या ताब्यात द्यावं असं वाटत नाही, कारण यावर मक्तेदारी जमवणारे जे आर्यन आहेत, ब्राह्मण आहेत, यांनी त्यांची जी मक्तेदारी, ठेकेदारी त्या ठिकाणी जमवलेली आहे आणि ही ठेकेदारी जर त्यांनी बाहेर काढली, तिथून जर ते हटले तर जग हे बुद्धाकडे अधिक झपाट्यानं वळणार आहे, अधिक झपाट्याने बुद्धाकडे येणार आहे. कारण जागतिक कीर्तीचे लोक या ठिकाणी जे भारतामध्ये येतात ते कशासाठी येतात, तर ते केवळ आणि केवळ या मातीमध्ये बुद्ध जन्माला आलेत, या मातीचं दर्शन घेण्यासाठी ते लोक येत असतात. आणि हे दर्शन घेण्यासाठी येणाऱ्या लोकांना जर भ्रमने भ्रमिष्ट करायचं असेल तर त्या ठिकाणी यांना आपले हे प्रतिक्रांतीचे डाव त्या ठिकाणी त्यांना मांडावे लागतील, ते साध्य करण्यासाठी ते प्रयत्न करावे लागतील. ही सर्व त्यांची महत्वाकांक्षा घेऊनच ते त्या ठिकाणी बसलेले आहे. आणि त्यापोटीच हे वरून दाखवतात काय नाही, आतून सुरू काय असते हा याच्यात फरक आहे. म्हणून वर हा सर,
जी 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 शेवटी संदेश काय द्याल, प्रेक्षक आपल्याला बघतात.
Okay sir. आणि सर्वांना विनंती आहे की बुद्धाचा जो हा विचार आहे हा मानव मुक्तीचा विचार आहे, मनुष्य मात्राच्या जीवनाच्या कल्याणाचा मार्ग आहे. हा मार्ग स्वीकारल्याशिवाय या जगातला कुठलाही माणूस आपल्या जीवनाचं सार्थक करू शकणार नाही. कारण हे विज्ञानवादी आहे, हे त्रिकालबाधी सत्य आहे आणि हे सत्य घेतलेला माणूस या जीवनामध्ये कधीच दुःखी राहू शकत नाही आणि कधीच तो दुःखी होऊ शकत नाही. ही एवढी मोठी पॉवर भगवान बुद्धांनी या जगाच्या हातात दिलेली आहे. ही पॉवर तुम्ही युटिलाइज करा, ही पॉवर तुम्ही स्वीकारा. या जगात या पॉवर पुढे काहीच नाही. आणि म्हणून भगवान बुद्धाचा धम्म म्हणजे ही आमच्यासाठी एक संजीवनी आहे या भारतीय लोकांसाठी सुद्धा. आणि ती संजीवनी त्यांनी जर घेतली तर खरोखरच या ठिकाणचा जो बुद्ध आहे, ही जी संस्कृती आहे जी जगाने स्वीकारलेली आहे, ही संस्कृती ही बुद्ध काळातली संस्कृती आहे. एकेकाळी सोन्याचा धूर निघत होता. संस्कृती म्हणजे काय तर निसर्गाच्या मदतीनं केलेली कृती, नैसर्गिक कृती याला संस्कृती म्हणतात. पण मानव निर्मित केलेली कृती ही विकृती आहे आणि त्या विकृतीचं वारंवार या ठिकाणी जे अवडंबर केलं जात आहे हे मानव मुक्तीच्या लढ्यासाठी फार घातक आहे, फार वाईट आहे. हे भारतीय लोकांनी समजून घ्यावं की आमच्या देशाची हे जे काही संस्कृती आहे, जगाने जी स्वीकारली ती बुद्धकालीन संस्कृती आहे.
जी
याचे सर्वच आपण पायीक होऊया आणि बुद्धाचा धम्म आपण हा आपल्यामध्ये उतरूया अशी सर्वांना या क्षणी मी विनंती करतो की सत्य जाणून घ्यावं, त्यांनी प्रज्ञावान व्हावं आणि भगवान बुद्धांनी सांगितल्याप्रमाणे अत्तदीप भव स्वतःमध्येच त्यांनी निर्माण करावं, तरच या भगवान बुद्धाचा धम्म, या मातीतला हा खरा धम्म जगाने स्वीकारला, आपणही स्वीकारावा. इतर लोकांना ही विनंती करतो, नम्र विनंती करतो आणि भगवान बुद्धाच्या चरणी नतमस्तक होऊन तुम्हाला सुद्धा न्यूज चॅनलला सुद्धा त्यांना चॅनल त्यांनी पाहावं, त्यांनी या याचा प्रचार आणि प्रसार भरपूर प्रमाणात करावा अशी नम्र विनंती करतो. आणि वारंवार अशा चांगल्या काही गोष्टींना तुम्ही समोर घेत असता याबद्दल मनपूर्वक तुम्हाला धन्यवाद, या चॅनलला धन्यवाद देतो. आणि खरंच बुद्ध चरणी नतमस्तक होऊन सर्व जगाला विनंती करतो की दुःखातून मुक्त व्हायचं असेल तर बुद्धाशिवाय पर्याय नाही, बुद्धाशिवाय पर्याय नाही, अशी सर्वांना या क्षणी विनंती करतो. हा सर.